राज्यात की जी सुशिक्षित बेकार उच्च शिक्षण खूप शिक्षण घेतल्यामुळे त्यांना काम करता येत नाही बाजूला नोकरी पण या डायरी गावातल्या मायबापांना जाहीरपणा आणि खरं सांगतो एकदा तुमच्या मुलीला आणि मुलाला जवळ घेऊन विचारून बघा आरक्षण कशासाठी त्यांना आरक्षण हा विषयच काही लक्षात नाही हे आरक्षण कशाला लागतं हे एकदा मुलाला मुलीला विचारून बघा आरक्षणाशिवाय आपले लेकर कधीच होऊ शकणार येत आणि आपली पिढ्या सुद्धा नाही आपली जात सुद्धा म्हणून आरक्षण बजे या आरक्षणा तर विरोधी पक्ष आणि सत्ताधारी दोन्ही पण माझ्या विरोधात वाटेल ते पावलं त्यांनी उचलले तो पण या मराठ्यांच्या एकजुटी पुढं या पुढं कोणाचाच निभाव लागला नाही कोणाचा सगळ्या हरले शेवटी या समाजाला जे माझ्याकडून अपेक्षा आहे आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या घराघरातल्या मराठ्यांना वाटतंय की हेच पोर्ग काहीतरी करू शकतो हेच काहीतरी साथ देईल आरक्षण मिळविल समाजाच्या पाठीशी उभा राहील समाजाच्या सुखादुखात धावून येईल या समाजाला आधार देईल या आरक्षणाच्या सगळ्या अपेक्षा ज्या समाजाने माझ्याकडून ठेवल्या त्या मी पूर्ण करणारे माझा माझाकडून मी समाजाच्या अपेक्षा त्यांनी बघितलेलं स्वप्न कधीच व्हायला जाऊ देणार किती पण आडवे कितीही आडवे आले कितीही विरोध झाला अरे मी काय कोणाला मोजित नाही पण बघत बी असताना टी तुम्ही बघत आकाम त्याकडे येत नाही मग आपला कचकत तसा असतो आपण कुणाच्या वाटात जात मी आधी वाटा गेलेलं मला दाखवतो मा का वाटा गेला ना आपला कचकाले मी कथाकच गोळेला माझ्या समाजाचा त्रास मी नाही संतोष मी काय चुकीचं पाऊल नव्हतं काही लोकांना वाटत काही म्हणलो आम्ही आपल्या नाही कोणत्या काही त्यांना <laughs> असं वाटत मी लय वाईट बोलतो मला रायरे गावातल्या मायबाप समाजाने एक उत्तर द्या मी जर वाईट बोलतो ना तुमच्या घरात तुमचे मुलं आहे आणि त्या मुला देखता जर आई बापाला शिवाय दिल्या तर तो मुलगा घरात गप बसल का आणि तो जर गप बसतोय तर हा मुलगाच काम कामाचा जर आपली इज्जतच एखादा चवट्यावर काढत असणार आपल्या आईबापाला आपल्या डोळ्यासमोर जर शिवाय देत असणार तर मुलगा ग बसू शकत नाही त्याच पद्धतीनं ना, मी माझ्या समाजाला मायबाप मानले मी या समाजाचा मुलगा आहे मग समाजाला जर कोणी बोललं तर मग पाय जाग जाते मस्तकाला आणि मग मी लावतो कसा चा कच गोडे मी नाही सर करू शकत मी वेगळी नाही मी कोणाला मॅनेज होत नाही फुटत नाही त्यांना वाटत होतं आहे फुटत मॅनेज तरी होईल काहीतरी घेईन माझ्या व्यासपीठावर सुद्धा मंत्री बसत नाही कारण आणि मला दरबारीन बदलून बदलून मंत्री येते पोळ्याला बैला बदलल्यावर <laughs> एकदा एकदम घोडे खाऊन गेला की दुसऱ्या बारीण तेव्हा घरी येतच नाही कारण मला क्लिअर लागतंय माझं चित्र समोर स्पष्ट ठेवलेलं आहे माझ्या समाजाच्या लेकराच्या आत्महत्या व्हायला लागल्या आरक्षणाला आई बापांना स्वप्न बघितलंय माझी मुलगी अधिकारी झाली बाई माझा मुलगा अधिकारी झाला पाहिजे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी काम करतोय तुझं मंत्र्याचं ऐकून घेण्यासाठी नाही शेवटी शेवटी त्यांनी आमच्यावरती प्रचंड मोठा हल्ला केला त्या हल्ल्यात आजही साठ सत्तर मैला अशा अंतरवाली की त्यांना चालता येत नाही आत्ता पण रक्ताच्या थारोळ्यात लोक पडले माझे पण माझ्या मराठा समाजाच्या माता मावल्या मराठा एकही मागे सर नाही फक्त या समाजाचं त्या रक्ताची जाण ठेवून आणि करोडो मराठा समाज या राज्यातला एकजूट झाला या सगळ्यांची जाण ठेवून माझ्या समाजाला डाग लागण असं एकही मी पाऊल उचललं नाही आणि फुटलं सुद्धा कोणाला <laughs> ज्ञानदेव झालो नाही आणि फुटलोही नाही मला देऊन देऊन दिलंच काय असतं त्याने पैसे माझ्या समाजाने मला असं काय कमी केलं त्यांनी पद दिलं असत माझ्या समाजाने कोणची किंमत माझी कमी केली मला थोडंही दुःख झालं तरी माझा समाज राज्यातला सहन करत नाही मग मला यांच्या पद पैसे असं करायचं म्हणून मी त्यांना नाही फुटू शकलो ना आणि पुढेही कधीच फुटणार नाही या समाजाशी मी जिवंत तोपर्यंत गद्दारी करणार नाही जिवंत आहे तो फक्त समाजाला विनंती एकजुट राहा दोन चार काम करा पहिल्या गावातल्या कोणी दारू पेत असले तर मराठीत लोक दारू प्यायचे बंद नाही त्याला फळीत घेऊन असा आणा ना नाही तर मला नाव सांगा मी महा हा पहिल्या दारू बंद करा लय त्रास होतो कुटुंबाला त्रास होतो मग याच्या भरायला तुम्ही उभं तुम्ही कर ले, मला अंधारात नाव सांगा काय अडचण <laughs> मी त्याच्याकडे बघतो मी सतराच्या अठराशे तारू सोडले आतापर्यंत मराठ्यांचे दारू बंद करा आपल्याला <laughs> प्रगतीकडे कर जायचंय समाजपाठीमाग पडायला नको लेकरा बाळाच्या हिताचं बघा आणि बांध टोकरायचं एक कमी करा बांध टोकरू नका एकामागाचे बांध टोकारल्यामुळं दोन दोन पिढ्या आपले लोक एकमेकाला बोलावणार या ना दोन दोन तीन तीन फोटो सोडून जास्तीचा रांडा मारायला लागले का तुम्ही दिवसभर लेंडा तर तिसरा बारा बांध टोकरी जायला टोकर धर बांध टोकरायचे बंद करा, करा पाहिजे आपल्याला आपल्या आपल्या तापली शक्ती वायाला नाही घालायची अजिबात शक्ती वायाला जाता कामान आपण हुशारी शिक। शिका सावधपणा शिका स्वाभिमान आणि कट्टरपणा सुद्धा शिका आपल्याला त्याशिवाय गत्यंतर नाही बाकीच मी बघतो आरक्षण तर मी तुम्हाला देणार आहे आरक्षणाची तर काळजीच करू तुम्हाला तुमच्या गावाला मिळालंय तुमचं कल्याण झालं तुमच्या लेकरांचं आता तुम्हाला आरक्षणाची किंमत आता नाही का दोन तीन वर्षे आणखीन बघा तुमच्या प्रत्येक घरात एक एक दोन दोन लेकरं नोकऱ्याला लागले दिसते मग तुम्हाला आरक्षणाची किंमत आपल्याला हे आरक्षण तीस वर्षापूर्वी द्यायला पाहिजे चाळीस पन्नास वर्षापूर्वी आमदार मंत्र्यांनी यांची जबाबदारी होती आरक्षण देण्याची आपली नव्हती यांनी जर आपल्याला तीस चाळीस वर्षापूर्वी आरक्षण दिलं असतं तर आपल्या घरात दोन दोन लोक नोकऱ्याला राहिले आपल्या सगळ्यांच्या शेत्या वाचल्या असतात काहींचे पोरं शिकल्यामुळे शेत्या गेल्या काहींच्या लग्नाच्या कर्जामुळे गेल्या जर नोकऱ्या घरात असत्या तर शेत्या वाचल्या असत्या आणि नोकरीचा पैसा मिळून सगळ्यात प्रगत मराठा म्हणून आपण राहिलो या आरक्षणामुळे आपला गात झाला पुढच्या काळात तरी आणखीन पण वेळ आपल्या हातातून गेलेला नाही सगळ्या समाजाला आरक्षण मिळून द्यायचे नाही तर म्हणताना आता आमचं मिळालंय तू तुपलं बघ आता धोरण असं काही करू नका कारण सगळेच राज्यातले भाऊ लेकर आपले आपल्या लेकराचं कल्याण झालं तसं बाजूच्या ही लेकराच्या महाराष्ट्राचं झालं पाहिजे तुम्हाला मिळाल्याच म्हणलं तुम्ही तर तुटून पडाल पाहिजे सगळ्यात जास्त नाही तर तुम्हाला फोन करायची हो। म्हणा मी देतो पाणी आजचे दिवस जाय तू पण मी इकडे म्हणून शेवट ना हा <laughs> मुंबईला मुंबईला नेमले अरे रे बाबा तुम्हाला बोलत नाही रे बोलत माझ्या पण आनंदात नाही रे समाजाने माझ्यावर विश्वास टाकला होता मराठ्यांचे करोड नेले इकडं मुंबई नेले आनंदात नेले आनंदात वापस आणले एकही जाव अरेपण लो बेकर काम होते आम्ही वाशीला गेलो जाऊन आता सांगायचं नव्हतं पण काय तुम्ही काही काढितात त्यांनी मावश्या तुम्ही नव्हता तुम्हाला सांगत मुंबईला गेलो कड हिंडायला लागले एक तर मला ना मी वाशी दे टवरच्या जाऊन बसते तिकडं दोन आले मंत्री दोन तीन ते म्हणले उदर गाये मराठी म्हणलं तिघर गई मला या ना हिंदी आणि ते पालक मंत्री होत हिंदी होत मुंबईच ते म्हणलं तिकडे गेले म्हणलं मग का करतो आणि ते म्हणले जाय ना का पण एका हाटला पुढं बसले आता इकडे दहा रुपयाचे आहे तिकडे जरा मागासन हे पेल असं काचकून जाऊन आहात आणि त्याने मागे ते पैसे लय मोठे शंभर दोनशे मागे म्हणलं इतकं महा दोन महिन्याचे एक रुपया बी देत नसते आणि बसला त्या झाडला पुढे मंडी घालून काय आणि भातशी जाण टाकला त्या झाडला ते पुढे याचा चार घंटे झाले तर जाणं लोकाला बी आत जाऊन द्या बळत उठल्या तिथं एक जण त्या मंत्र्याच्या लाईनला बसले एक मोठी फौज गेली मंत्र्याच्या लाईनला बसली डांबरी आंघोळ करायला लागला ते म्हणले भाऊ हे इथं कुठला तरी झोन आहे म्हणे इथं व्ही आय पी झोन मध्ये नाही काही करता येत ते म्हणला त्याने कळत भाऊ आपल्याला मग आंघोळ झाल्यास उठत नाही मी आणि त्याने इतका फेस लावला अंगाला दीड घंटा त्याचा फेसच ना त्या अंगाचा आणि त्याला धरायला सुद्धा जा आखे मंत्र्याची गल्ली कतरली होती एकाच मराठी त्या काय करतो मला माहितच नाही कसे गेले कोण कुंकळ काय करेल आणि हे हे पोरांचा असं आक्रमकपणा बघून त्यांच्या लक्षात आलं मुंबई आता हे नीट नाही ठेवत पण त्यांनी तरी आपली आपल्याला फसवलं तिथं त्यांनी आपल्याला सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना दिली पण त्याची अंमलबाजवणी मात्र आणखी केलेली सव्वीस जानेवारीला एक वर्ष पण केलेली आता मात्र त्यांना उवटलेलं आणायचं त्याची अंबरबाजून आता घेईल आपल्याला आता अमरण्यपोषणाची तारीख डिक्लेअर करायची त्यावेळेस तुम्ही सगळं गाव अंतर्वाले एकही एक माणूस तुमच्या आसपासच्या परिसरातल्या गावातलं घरी ठेवू नका हे बघा शेवटी प्रश्न कोणाच्या तरी लेकराच्या आयुष्याचा कोणाच्या तरी लेकी बाळीच्या आयुष्याचा आहे हे कधी विसरू नका कोणाच्या ना कोणाचे लेख अधिकारी होणार आहे कुणाचा ना कोणाचा मुलगा अधिकारी होणार हे कधीच विसरू नका आपले आणि आपली जात यापेक्षा मोठं कोणी नाही शेवटी कोणता नेता कोणता मंत्री आपल्या कामाचा नाही ज्यावेळेस तुम्ही दुःखात असताल ना, ना त्यावेळेस कोणताच आमदार आणि मंत्री तुमच्या तोंडावर हात फिरायला ना ना येणार नाही का तुमचा मुलगा किंवा मुलगी तुमच्या तोंडावर हात फिरायला येणार त्यांना मोठं करण्यासाठी ताकद लावायचं शिक आपले मुलंच आपल्यासाठी मतार पडणारा आधाराची काठी दुसरं कोणी ना युग बदललेलं आहे आता स्वतःच्या स्वार्थासाठी सगळे तुमच्याकडे येतील पण तुमच्या लेकराच्या स्वार्थासाठी कोणीच लढणार हे निवडून आले हे मोठे होतील पडतील तुम्हाला काय देणं कि नाही एखादार जर म्हणलं उभा करायचे तर करायचे नाही म्हणलं की यायचं मागे काय लोन धरायचं का धंदा आहे का आपला राजकारण म्हणजे आणि कुणी पडलं का आपलं काही सुत आहे का पडून दे तिकडे नदी नाही हिंदबा आम्हाला काही घेणं नाही तो पण जो पडा जे निवडून आला त्याला सगळ्याला म्हणायचं आमच्या आंदोलनात तो भार आहे नाहीतर दुसऱ्या बारीण तो आधी मला <laughs> पोरं पोरालाही मोठे झाले आपले राहिलेत मोठे करायचे म्हणून तर आपण हा संघर्ष करतोय आता तारीख दोन तीन दिवसात मी डिक्लेअर करणार अमरणोपोषणाचे त्या अमरणोपोषणाच्या तारखेला आपल्या गावातला आणि परिसरातले लोक एकही मराठ्याचं माणूस घरी जाता कामा नाही झाडून पुसून गावाला पाहिजे एक सुद्धा माणूस ठेवायचा नाही इतकी ताकद ना त्या अंतरवालीतली नुसती एकजुटीची गर्दी बघून सरकारनं दोन तीन दिवसाच्या आतच आरक्षणाचा निर्णय घेतला पाहिजे इतक्या ताकद आसपासचे गाव पण पिंजून काढा गोदावरीच्या पलीकडून जा आलीकडून जा तुमच्या गावापासूनचा आसपासचा तीस किलोमीटरचा परिसर तरी पिंजून काढा तीस किलोमीटर जाऊन येणं आणि तीस किलोमीटर चाळीस किलोमीटर मधले गाव घ्यायला काय ताण नाही मार सगळंच गाव उठायचं एखादी सगळ्या पोरांनी मोटरसायकल सुरू करायच्या आणि सतत अर्थ गाव एकदाच घ्यायची आणि सगळ्या गावकऱ्यांना सांगायचं अंतरवाली जी तारीख ठरली त्या तारखेला सगळ्या गावकऱ्यांनी आपण सगळ्यांनी मिळून इकडच्या विषयी गावांना मिळून एकजुटीनं अंतरवाली जायचं हे राज्यभर सुरू करायचे मोहिमात आणि सोशल मीडिया स्वतःच्या मोबाईलवर चाललीच जात आंदोलन हाई नाही नुसते मोबाईल धरून बसत काय करतो काय नाही एक गोष्ट घेत नाही आंदोलनाची आणि ऑनलाईन तर तीन वाजता रे मग काय करीत हाय का यायला पाहुण्याला फोन आला कसा कथा पाहुण्याला सांग आंदोलनाची मित्राला सांग तू ऑनलाईन तर हाय आणि तो याला ती एक गोष्ट पडली नाही आंदोलनाची तू काय करतो मोबाईलचा वापर हे महिनाभर नुसता मराठ्यांच्या आरक्षणासाठी का महिलांनी महिला सांगायचं पुरुषांनी पुरुषाला फोन करून सांगायचं आज इथं फोन मराठ्यात आजार नाही त्याच्या घरीमध्ये सकाळी जायचं त्यात सांगायचं सगळ्याच कल्याण होणारे लय माग समाजाचा प्रश्न आला पुढं होत जा महिलांनी सुद्धा फोन पाहण्याचा आला हा शेवट मला आवाज येतो तुम्हाला मला आवाज येत नाही काय तुम्हाला पुढं आम्हाला बसले काय गावगाडी मोबाईल आला की सांगायचं पाहुण्याला जेवले का बसले का उठले का ते नको आपल्या समाजाच्या लेकरा आयुष्याचं कल्याण होणारे तुमच्या गावात आंदोलनाला येण्याची आंतरवालीला तयारी करा इतकं निर्भीड झाल्याशिवाय आपला समाजाने आपले लेकर मोठे होणार नाही मला शत्रूला येत बरं का मी तुमच्या जीवावर आहे तुमच्या आहे मला इतके शत्रू आहेत नेते हाय विरोधी पक्षाचे बी सत्ताधाऱ्याचे बे ते नेते यासाठीच लावले मग मा। आम सापडा ना काय सापडतो सतरा पत्र येत माया घरावर काय नेतो नेतो का ने थू? ने थू थू? माया देवेंद्र फडणवीसच्या घरावर मायाजवळ हाय काय मला जर ह्या गावात तुमच्या तर राहीरे सोडून दिलं ना आत्ता या गाड्यावाल्याने गाड्या आपल्याला नाही बरं का नाही म्हणता ना गाड्या झालं तुपल्या काय मग आपला माल नाही हो कुणी चल म्हणतो गाडीत मला पण मी मला जर ह्या राय सोडलं ना तर मला सांगतो मला मा आंतरवाली आली कृपा सुद्धा नाही भा कपडे आंघोळीला काढल्यावर आपले घरातले ताईंटी आपले कपडे तपासतात का नाही पैसे भिजू नये म्हणून आपल्या कपड्याच्या खिशात कोणी हातच घालीत त्यात काही जण हात घालीन काय भिजायचं कामच नाही या समाजासाठी कोणाचा मिंदा झालो नाही गद्दार सुद्धा झाला नाही त्यामुळे पुढच्या काळात ना इतकी ताकद लावा ही किती असतो होत्या मला मी यांना दिट करतो आता माझ्या कोणी वाटा आ, ना म्हणून मी त्यांना बोला वाटा गेला का आपला दानका सुरू झाला आपला दानका काय अवघड असतो एकदाच ऐकते दुसऱ्या वेळेला बोलत नाही एक मंत्रीच असायचं नाव नाही घेते बोला ना म्हणून ते एकदाच बोललो होतो ताला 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 गेलं बोलू नाही त्याला एकदाच केलं पंधरा महिने झाले त्यांनी तोडा शब्दच नाही काढा एकदाच त्याला मेड्या आल्याने उडले विचारलं होतं या आरक्षणाचा जरांगे पाटच काय की मला पुढच पुढचं <laughs> पुढचं गे डायरेक्ट पुढचं कारण मी माझ्या समाजाशी प्रामाणिक मी तुमच्या वाटत जातो का नाही मग माझ्या वाटा गेले मी सोडीत मी तुमच्या बळ लढतो यांची कितीही ताकद लावली यांनी किती ताकद लावली आणि किती विरोध केला मी यांना खंबीर फक्त मराठा समाजाने एक जीवान एका तापते नव्हता मी बाकीचा समाज आणि त्यांचे प्रश्न सोडायला खंबीरे कोणाचा बाप येऊ दे रे कोणत्याच प्रकरण दाबू देत नाही मी कोणाचा पण येऊ दे मी बाकीच्या नाटकला समोर फक्त तुम्ही एकजुट राहा राजकारण तेवढं जा ते पंधरा दिवस करी जा पटकन सोडून देत जा लगेच मराठी म्हणून गळ्यात गळ्यात हात घात निघत हा मार्क काय झालं काय मिळत नाही लागलं महाराष्ट्रात कोणी कोणाला पाळून कोणी कोणाला निवडून आणलं सगळं वरगड वरगडी एवढीच मे नाही लागून त्याला मराठी मराठ्याचा कसला अवघड पण आता सुट्टी द्यायची नाही महाराष्ट्रातल्या मराठीला ना सुट्टी द्यायची नाही मतदान केलेल्या धोरणा धरून जाणतो ना तो बर आहे म्हणा बापाची पेन नाही पोरं मोठे झालेत म्हणायचं आमचे लेकर मोठे करायचं आम्हाला तू पड नाही तर निवडून आम्हाला काय करायचं मतदान तर गेलं ना तू म्हणून त्याला मी काय करू पडणारा असू किंवा निवडणार असं कोणी असू सोडायचं कुणाला नाही इथून पुढे स्वार्थ ठेवायचा आपले लेकरं बाळा मोठं करायसाठी दुसऱ्याचे मुंडक्या मोडून आपण मोठ्या होणारी जमात आपली मराठीचे नाही आपण क्षेत्रिय मराठी लढून मिळवणार आपण कोणाचं घेत आपण नाही सगळे एक जीवन पुन्हा आंदोलनाच्या पाठीशी उभारा आणि परिसर पुन्हा एकदा अंतरवालीला अंतरवालीला येताना तुमच्या तिकडच्या दोन चार तालुक्या जर निघाले ना वीस पंचवीस किलोमीटर तुम्हाला एकट्यात लागला पाहिजे अंतरवाली द्यायला इतक्या ताकते गाडी गावात ठेवायची नाही एक सुद्धा गाडी गावात ठेवायची नाही मोटरसायकल नाही ट्रॅक्टर नाही जिपा रिक्षे काय असतं तुमचे तर पिकअप ट्रक ट्राल्या बरोबर आज भात लाजत नाही सध्या मराठी लाजत बी नाही सांगताना <laughs> <थे सांतर्मा। laughs> गावात एकही कसलंच वाहन गावात ठेवायचं नाही इतक्या टाक्या पूर्ण राज्यभर आता प्रसार करायला चालू करा मोबाईल सोशल मीडिया फुल चालू आहे सोशल मीडियाला डेंजर आहे तो कुठून आणते देतो कुठून नाही दे बेकार कार्यक्रम आहे चला सगळ्यांनी आंतरवाली तारीख डिक्लेअर झाल्याच्या नंतर या ही सगळ्यांना विनंती करतो आणि तुम्हाला अखंड हरिनाम सप्ताहाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो